नमस्कार, मी गीता भरत जैन आपल्याला एक अ, खूप चांगली एक बातमी देऊ इच्छिते की आषाढी एकादशी म्हणजे एकदम पवित्र दिवस आणि त्या दिवशी असे पवित्र दिवसा दिंडी, मीरा भाईंदरची दिंडी हे सकाळी सात वाजता सुप्रिया पार्क या इमारतापासून सकाळी सात ते बारा वाजेपर्यंत पालखी फिरेल आणि त्या हनुमान मंदिरला हनुमान मंदिरला त्याचं समापन होणार आणि समापन करत असताना खूप छान असा रिंगण आपल्याला बघायला मिळेल, जे कवचितच अ, कुठे आपल्या मुंबईमध्ये बघ- बघायला मिळणार. जर आपण पंढरपूर जाऊ शकणार नाही, काही हरकत नाही, आपण इथे या, रिंगणचा आनंद घ्या, दिंडीचा आनंद घ्या आणि पांडुरंगा विठ्ठल बरोबर एक एक रूप होऊन नक्कीच आपण अ, खूप छान असं भक्ती करूया. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग. खूप छान अशी ओळी आपण लिहिलेली आहे. खूप छान. मी नक्कीच जाणार, आपण पण नक्की या.